संप्रदायाची निष्ठा अशी आहे की तळल्या वळल्या एकाची पकवाने, नाही का महाराज? समर्थाची या पंक्ती भोजने तळल्या वळल्या एकची पकवाने. एकच पक्वान्न ज्या सगळ्या पंक्तीला वाढल्या जाते असा हा वारकरी संप्रदाय लक्षात ठेवा. यामध्ये कुणाचा अधिकार मोठा नाही, कुणाचा अधिकार लहान नाही. श्री संत चोखोबारायांचा जो अधिकार आहे तोच माऊलीचा अधिकार आहे, किंवा माऊलींचा जो अधिकार आहे तोच काकांचा अधिकार आहे, गोरोबा काकांचा अधिकार आहे. गोरोबा काकांचा याचं थोडी शिट्टी मारते. गोरोबा काकांचा अधिकार तर इतका मोठा आहे की काका म्हणले की आपल्या समोर काका येतात, काका म्हणले की आपल्या समोर एक गाडगं येते, एक मडकं येते, आणि काका म्हटले की आपल्या समोर एक थापटणं येते. ते थापटणं कशासाठी वापरलं जाते? ते थापटणं घडवण्यासाठी वापरलं जाते आणि ते थापटणं परीक्षेसाठी वापरलं जाते. आणि म्हणून ज्या वेळेला नामदेव महाराज ज्ञानोबारायांकडे गेले होते, नामदेव महाराज ज्ञानोबारायांकडे गेल्यानंतर ज्ञानोबारायांनी दर्शन घेतलं, निवृत्ती महाराजांनी निवृत्तीनाथांनी दर्शन घेतलं, सोपान काकांनी दर्शन घेतलं. आणि ज्या वेळेला नामदेव महाराज उभे होते तर असं बघा, देवाजवळ राहणारी माणसं सुद्धा जरा ताठच असतात. म्हणून माझ्या हातचा देव नैवेद्य घेतो, माझ्या हातचा देव दूध पितो, मी किती मोठा माणूस आहे, असं थोडंसं एखाद्या वेळेला नामदेव महाराजांना वाटलं असेल, खाली बस, खाली बस, असं नामदेव महाराजांना वाटलं असेल, म्हणून नामदेव महाराज असे उभे होते. आम्ही सुद्धा उभे असतो, लोक दर्शन घेत राहतो. कधी कधी वृद्ध माणसं सुद्धा आमचं दर्शन घेतात, लाज वाटते अक्षरशः, पण काय करावं, उपाय नाही, आम्हाला उभं राहावं लागतं, ते दर्शन घेत असतात. नामदेव महाराज उभे होते, ज्ञानोबारायांनी दर्शन घेतलं, निवृत्तीनाथाने दर्शन घेतलं, सोपान काकाने दर्शन घेतलं. आणि निवृत्तीनाथ म्हटले की मुक्ता येत, तू घे ना दर्शन, बाबा आहेत, मोठे बाबा आहेत, मोठे महाराज आहेत, ते पंढरपूरचे महाराज आहेत, मग देव यांच्याशी बोलतो, देव यांचा नैवेद्य घेतो, तू घे ना दर्शन. मुक्ताबाई काय म्हटले माहित आहे? या मूर्खाचं मी दर्शन घेणार. बापरे, म्हणे मुक्ताबाई जाईना दर्शना आधी अभिमाना दूर करा. अभिमान घेऊन आला हा माणूस इथं, याला अभिमान टाकून याला लाव, मग मी दर्शन घेईन. मुक्ताबाई म्हणते, म्हणे मुक्ताबाई जाईना दर्शना आधी अभिमाना दूर करा. मला हा सगळा वृत्तांत आपल्या पुढे मांडायचा नाही, मला एवढंच सांगायचं आहे की मुक्ताबाई म्हणते, काका बघा ना, थापटणं काढा ना, यातलं पक्क कोणचं कच्चं कोणचं पहा ना. आणि काकाने जे थापटणं काढलं ते थापटणं अगोदर निवृत्तीनाथांच्या डोक्यात मारलं, ते थापटणं नंतर ज्ञानोबारायांच्या डोक्यात मारलं, ते थापटणं नंतर सोपान काकाच्या डोक्यात मारलं. आणि नामदेव महाराजांची पाळी ज्या वेळेला आली त्यावेळेला नामदेव महाराजांनी धूम ठोकली, नाही का, धूम ठोकली. त्या ठिकाणी देवाजवळ गेले आणि देवाजवळ गेल्यानंतर नामदेव महाराजांनी तक्रार केली की ही संत मंडळी कपडी तुझी, अतिथी आदर केला मुक्ताबाई लागला आणि डोळी फोडले माझी, मागे पुढे पाय पडत होता आणि नाला उठावटी पंढरीशी. याचा अर्थ असा आहे की गोरोबा काकांचा एवढा मोठा अधिकार आहे की काकाने ज्ञानोबा यांची सुद्धा परीक्षा घ्यावी, हा वारकरी संप्रदाय लक्षात ठेवा.
चोखोबा यांचा एवढा मोठा अधिकार आहे की चोखोबा यांच्या अस्त्या गोळा करण्यासाठी नामदेव महाराजांनी जावं, हा वारकरी संप्रदाय आहे. हा वारकरी संप्रदाय, हा वारकरी संप्रदाय इतका मोठा आहे की ज्ञानोबाराय आणि नामदेव महाराजांची परीक्षा घेण्यासाठी, त्यांचा अधिकार त्यांना समजून सांगण्यासाठी देवाने पुढे पळत यावं, अलंग या गावामध्ये यावं आणि निधन करणाऱ्या, कुरपण करणाऱ्या एखाद्या माणसाच्या पोटामध्ये लपावं आणि त्यांनी सुद्धा आपल्या पोटामध्ये देवाला जागा करून द्यावी पोटामध्ये. अरे ज्याच्या एक पदा नभन पुरे ऐसा महान श्री हरी, ऐसा महान श्री हरी, ज्याच्या एका पायाने सगळं आकाश व्यापल्या जाते, त्याचा पाय जर इतका मोठा आहे तर त्याचा देह किती मोठा असेल. आणि अशा देहाने विक्राळ असलेल्या देवाला जे पोट आपल्या आपल्या पोटामध्ये सामील करून घेते त्याचं पोट किती मोठं असेल. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये पोट मोठं असलं पाहिजे. पोट मोठं असलं पाहिजे म्हणजे हे नाही, सामावून घेण्याचा त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने क्षमता असली पाहिजे. सज्जनांनो, हा असा हा वारकरी संप्रदाय आहे. म्हणून आम्ही इथं बसलो, तुम्ही तिथं बसले, म्हणून मला असं वाटतं की ही व्यवस्था आहे, हा भेद नाही. मला वाटतंय माझ्या समोर बसलेली काही मंडळी आजही मला दिसते. आम्ही बरोबर होतो पिंपरी गुरुजी, आम्ही भास्कर महाराज संस्थेमध्ये पहारा देतो. त्यातला एक माणूस बसलेला आहे, कुठे महाराज येतात ते गुरुजी होते ना. मला याचा आनंद वाटतो कुठे भाऊ, कुठे महाराज, की तुम्ही माझ्यापेक्षा एखाद्या वेळेला एक दोन वर्षांनी मोठे असाल. तुम्ही मला सिनियर आहात. रोळे महाराज तुम्ही पहिले होते, माझ्या अगोदर होते. नंतर आम्ही भास्कर महाराज धर्मशाळेमध्ये आलो होतो. पण तुमच्यापेक्षा मी लहान असून सुद्धा मी इथं बसलेलो आहोत, तुम्ही तिथं बसून माझं स्वागत करताय. मला असं वाटतं हा वारकरी संप्रदायाचा समन्वय आहे. किती आनंद आहे. आणि म्हणून हा समन्वय आहे, हा टिकवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. हा एक भाग. दुसरा भाग मी आपल्या पुढे असा मांडणार आहे दादांनो, की वारकरी संप्रदाय हा तत्वनिष्ठ संप्रदाय आहे, हा व्यक्तिनिष्ठ संप्रदाय नाही. कोण्याही व्यक्तीला तत्वापेक्षा जास्त किंमत द्यायची नाही. कोण्याही व्यक्तीला म्हणतोय मी, कोण्याही व्यक्तीला संप्रदायामध्ये तत्वापेक्षा जास्त किंमत द्यायची नाही आणि ते नाही सुद्धा. जे वारकरी संप्रदायाचे तत्व मानत असतील खऱ्या अर्थाने त्या तत्वाचा स्वीकार आपण केला पाहिजे, व्यक्तीचा नाही. व्यक्ती ही व्यक्ती आहे, तत्व हे तत्व आहे. व्यक्तिनिष्ठ जर असाल तर एखाद्या वेळेला ती व्यक्ती जर भरकटली तर एखाद्या वेळेला आपली निष्ठा कमी होऊ शकते, निष्ठा कमी होऊ शकते की बाबा आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवत होतो ते असे भरकटले, मग आपलं कसं काय होईल, आपलं तर फार प्रेम होतं ते महाराज आपल्याला नाही का असं होते का नाही? तसं नाही. वारकरी संप्रदायाला समजून घेण्याची इच्छा असेल, वारकरी संप्रदायावरची आपली निष्ठा कितीही हवा कुठूनही कुकडे वाहली तरी टिकवावी असं वाटत असेल तर आपण कोणाचं असलं पाहिजे? आपण ज्ञानेश्वरीचं असलं पाहिजे आणि गाथ्याचं असलं पाहिजे. म्हणून वारकरी संप्रदाय हा व्यक्तिनिष्ठ संप्रदाय नाही. संजय पाचपोर ही व्यक्ती आहे, ही व्यक्ती आहे. हा पुरस्कार एका व्यक्तीचा पुरस्कार म्हणून आपण मानायचा नाही, हा वारकरी संप्रदायाचा पुरस्कार म्हणून आपण मानायचा. एवढ्या लोकांना एक हार पुरणार नाही म्हणून एखाद्या व्यक्तीच्या गळ्यात घालायचा, दुसरं काय? एवढ्या लोकांना सगळ्या शाली पुरणार नाही म्हणून एकावर टाकायच्या, दुसरं काय? सगळ्या लोकांना सीट आले तर सगळे ते पुरणार नाही, खर्च जास्त होईल म्हणून एखाद्याला द्यायचं, त्याच्यात विशेष काय? एखाद्याला द्यायचं. म्हणून प्रतिनिधी म्हणून जरी आम्ही या ठिकाणी असलो तरी हा पुरस्कार सगळ्यांचा पुरस्कार आहे, सगळ्यांचा तो सत्कार आहे, आपण सगळ्यांना स्वीकारायचा आहे. व्यक्तिनिष्ठता ही संप्रदायामध्ये नसली पाहिजे. म्हणून संप्रदायामध्ये ज्ञानोबा तुकोबा यांची आरती म्हटलं, म्हटलं जातं. ज्ञानदेव तुकाराम म्हटलं की सगळे संत त्याच्यामध्ये सामील होत असतात. पहिले ज्ञानदेव, नंतर तुकाराम. पाया आणि कळस, त्याच्यामध्ये विस्तारही आला, त्याच्यामध्ये खांबही आला, त्याच्यामध्ये रंगही आला, त्याच्यामध्ये सगळं आलं. मग पाया आला आणि कळस आला की सगळं आलंच ना. अरे पाया आणि कळस झाला म्हणजे सगळं आलं. हो, आणि म्हणून ज्ञानोबाराय हे पाया आहे, जगद्गुरु तुकोबाराय आपल्या मंदिराचा कळस आहे, आणि म्हणून सगळ्यांचा समावेश यामध्ये आहे. तुम्हाला सांगतो, आजही श्री संत जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये नाही का, आता आता जोग महाराज की जय म्हणतो महाराज आपण, नाही का, आता आता म्हणतो. असं म्हणतायत की पूर्वी मामासाहेब म्हणायचे जय जयकार झालाच पाहिजे, पण तो ज्ञानोबा तुकोबा यांचा झाला पाहिजे. ही व्यक्ती ही तत्वनिष्ठता आहे. आणि म्हणून श्री संत जोग महाराजांनी बसा, विक्षेप करू नका तुम्ही. काय काय एक लक्षात ठेवा, काय सांगत होतो, जोग महाराज पैलवान होते. अरे एवढे मोठे पैलवान होते की रेड्याची झुंज तोडली होती त्यांनी. हेरे म्हणजे हेले हेले हेले, एक महिन्याचं उद्या ऐकत नाही ते आपल्याला नाही. रेड्याची झुंज तोडण्याची ताकद होती जोग महाराजांमध्ये.
जोग महाराज फक्त 52 वर्ष आपल्यामध्ये राहिले, फक्त 52 वर्ष आपल्यामध्ये राहिले, लक्षात ठेवा. पण छत्रपती शिवाजी महाराज 51 वर्ष. क्रांती मात्र एवढी मोठी की आजही आपल्याला त्यांचं नाव घ्यावं लागतं. आणि जोग महाराज फक्त 52 वर्ष. आजही जे घोड्यावर उभं राहून कीर्तन दिसतात महाराष्ट्रातले, ते फक्त जोग महाराजमुळे दिसतात, लक्षात ठेवा. एवढी मोठी क्रांती जोग महाराजांनी. अनेक आजार सोबत घेऊन चालले होते, अनेक आजार त्यांच्या चरित्रामध्ये पहा तुम्ही, अनेक आजार होते आणि अनेक त्यावेळेला त्यांच्यावर आरोप सुद्धा होते, आजारही होते आणि आरोपही होते. जोग महाराजांना काही लोक म्हणायचे की कोणाला शिकवताय तुम्ही हे, कोणाला शिकवताय तुम्ही विद्या, ही आपल्या घरातली विद्या आहे. जोग महाराज ब्राह्मण होते, आपली विद्या आहे, कोणाला शिकवताय, या लोकांना शिकवताय का तुम्ही विद्या आहे? जोग महाराजांनी ते आरोप सहन केले त्या काळामधले आणि सगळ्यांना त्या ठिकाणी विद्या देण्यासाठी वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि त्या संस्थेतले विद्यार्थी म्हणजे श्री संत वासुदेव महाराज. विद्यार्थी पहिले जे विद्यार्थी स्वीकारले, मला सांगू द्या, पहिले जे विद्यार्थी स्वीकारले ना, ते विद्यार्थी एक राजपूत समाजाचा विद्यार्थी, एक गुरव समाजाचा विद्यार्थी, एक धनगर समाजाचा विद्यार्थी आणि ब्राह्मण समाजाचा विद्यार्थी. महाराजांचे जे पहिले विद्यार्थी आहेत, मी मुद्दाम जातीचा उल्लेख केला तुमच्या समोर. एक ब्राह्मण समाजाचा विद्यार्थी की त्यांचं नाव गुरुवर्य दांडेकर महाराज मामा. एक राजपूत समाजाचा विद्यार्थी की त्यांचं नाव खऱ्या अर्थाने वैकुंठवासी बंकट स्वामी महाराज. एक गुरव समाजाचा विद्यार्थी, त्यांचं नाव मारुती बाबा गुरव. आणि एक धनगर समाजाचा विद्यार्थी, त्यांचं नाव लक्ष्मण महाराज. या वडाने आपल्यावर घेतल्या. या सगळ्या वेलीमुळे तो वड अत्यंत सुशोभित दिसत होता. आजही त्याची शोभा तशीच आहे आणि आजही त्याच्या सावलीमध्ये आपण सगळेजण बसलेले आहोत. हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. मला हे सांगायचं आहे, या ठिकाणी जोग महाराजांना सुद्धा हे सगळं करत असताना त्रास झाला. आपला तर सन्मान होतो, आपण तर केलं, आणखी किती सन्मानाची अपेक्षा करणार? अपमानातून तयार झालेला संप्रदाय हा. आपल्या अंगावर अजून कोणी थुंकलं नाही. हा ज्याच्या अंगावर थुंकलं त्यांनी सुरुवात केलेला संप्रदाय आहे. आपल्या मायबापाला कोणी अजून देहांत प्रायश्चित्त दिलं नाही. ज्यांच्या मायबापाला देहांत प्रायश्चित्त दिलं त्यांनी सुरुवात केलेला संप्रदाय आहे. आपल्याला एखाद्या वेळेला लोक काही म्हणत असतील, पण अजून सुद्धा पुण्या कीर्तनकाराची गाढवावर बसून धिंड लोकांनी काढली नाही. एका आमच्या बाबाची धिंड काढली, गावातून काढून दिलं. गोपाला पाटील गावीचे लोक आता म्हणजे भीक कोण घाली, काय खावे आता कोणीकडे जावे, गावात राहावे कुण्या बरे. त्यांनी चालू केलेला हा संप्रदाय आहे. आजपर्यंत आपल्याला काठीने कोणी मारलं नाही, उसाने कोणी मारलं नाही, त्यांनी चालू आहे. आणि आजपर्यंत लोकांनी आपल्याला चहाच पाजला, दूधच पाजलं, अजून कोणी विष दिलं नाही. ज्यांनी विष पचवलं खऱ्या अर्थाने त्यांनी चालू केलेला, त्यांनी सांभाळलेला हा संप्रदाय.
20 पचवणाऱ्यांनी सांभाळलेला संप्रदाय, 20 पचवणाऱ्यांनी आपला तर सत्कार करतात. आणखी काय सुखी पाहिजे तुम्हाला? आणखी कोणता हंगाम पाहिजे आपल्याला? लोक शिव्या देत नाहीत आपल्याला, आज सत्कार करताय. आपण कोण्याही जातीचे असलो तरी आपल्याला पाय धुत आहे, फार मोठमोठे हात आपल्या गळ्यामध्ये घालताय. मला असं वाटतं की इतका सत्कार जर आपला होत असेल, आणि खरं सांगू का, जो शेतकरी हंगामामध्ये सुद्धा काम करत नाही, समजून चला पुढे याचं कधीच बरं होणार. अरे हंगाम असेल तर घराचं काम करून घेतलं पाहिजे. हंगाम समजतो ना, चांगला कापूस झाला, चांगला भाव भेटला की वरचा मधला चढवला पाहिजे. चांगला भाव जर भेटला तर एखादं वावर विकत घेतलं पाहिजे. चांगला भाव जर भेटला तर ते व्यसनामध्ये नाही, चांगल्या कामामध्ये घालवलं पाहिजे. हे त्याची सुगी आहे, हा त्याचा हंगाम आहे. आणि हंगामातही जो शेतकरी व्यसनामध्ये आपले पैसे घालवत असेल, दुष्काळामध्ये मात्र त्याला वावर विकल्याशिवाय पर्याय राहत नाही. तसा मला असं वाटतं की हा आपल्या सगळ्या वारकरी संप्रदायाचा हंगाम आहे, ही सुगी आहे. त्याच्यामध्ये तर चांगले कामं केले पाहिजेत ना, त्याच्यामध्ये तर आपण चांगलं काही करून घेतलं पाहिजे ना. लोक ऐकतायत आपला. पूर्वी लोक ऐकत नव्हते, वाजत असे कोणी ना ऐकत कानी, आणि हरी हरी न म्हणतात या थोर झाली. आणि किती सांगू तरी म्हणावं लागलं महाराजांना, ऐकत नव्हते लोक. देव घ्या कुणी, देव घ्या कुणी म्हणून देव घ्या, घरामध्ये जा, घरापर्यंत जात होते पण घेत नव्हते लोक. आज मला आनंद वाटतो की जेवढ्या अर्ध्या कोरोनाच्या अगोदर आपण अंजनगाव तालुक्यामध्ये चालू केल्या होत्या, त्यातल्या फक्त 9 बाद आहे, सगळ्या चालू आहेत. किती मोठा ऐकतायत लोक आपलं, किती मोठा आहे आपलं. जर लोक आज ऐकायला तयार असतील तर आपण सुद्धा त्यांना घरी जाऊन सांगण्याची आपल्याला पाहिजे. मला फार चांगलं वाटतंय की आपल्या अंजनगाव तालुक्यामध्ये, दर्यापूर तालुक्यामध्ये आमचे तीर्थ गुरुजी आहेत, खूप चांगलं वळण दिलं त्याने त्या आपल्याला. आणखी आमचे अमोल महाराज आहेत. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. दादांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तलवारीचं काम तलवार करत असते आणि सुईचं काम सुई करत असते. तलवारच्या ठिकाणी सुई नको आणि सुईच्या ठिकाणी तलवार नको. जी ज्याची गरज आहे ते काढलं पाहिजे ना. सुईची गरज आहे तलवार घेऊन काय करता, तलवारीची गरज आहे सुई घेऊन काय करता. म्हणून ज्या वेळेला गोदडी शिवायची असेल त्यावेळेला सुईची गरज आहे, ज्या वेळेला आपल्या देशावर आक्रमण असेल त्यावेळेला तलवारची गरज आहे. मी असं म्हणतो की संप्रदायातली कितीही लहान गोष्ट असू द्या, कितीही लहान गोष्ट असू द्या, ती सुईसारखी असू द्या, ज्या वेळेला करायची गरज असेल ना, ते काम करण्यासाठी त्या सुईपेक्षा सुद्धा आपण लहान झालं पाहिजे. त्या सुईपेक्षा सुद्धा आपण लहान. धर्मापेक्षा कोण मोठा आहे? धर्मापेक्षा कोण मोठा आहे? धर्म सगळ्यापेक्षा मोठा आहे. आपण धर्मापेक्षा मोठं होण्याचा प्रयत्न करायचा नाही.
तुम्हाला खूप चांगलं कीर्तन येत असतं म्हणून काही तुम्ही संप्रदायापेक्षा मोठे नाही. आपल्याला खूप चांगल्या चाली म्हणता येत असल्या म्हणून काही आपण संप्रदायापेक्षा मोठे नाही. आपल्याला खूप चांगलं लोक सन्मान देत असले म्हणून काही आपण संप्रदायापेक्षा मोठे नाही. संप्रदाय सगळ्यापेक्षा मोठा आहे, मोठं केलंय हे आपण कधी विसरलं नाही पाहिजे. आणि म्हणून संप्रदाय हा अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक लोकांनी अपमान सहन करून हा संप्रदाय उभा केलेला आहे. माझ्या राजांनो, ही व्यवस्था आहे. मी आपल्याला विनंती करेन की खरं म्हणजे अडचणीत येतो ना आक्रमणात तो धर्मच येत असतो. धर्मावरच आक्रमण लोक करत असतात. आज सुद्धा धार्मिक लोकांचं आक्रमण चालू आहे. आणखी एक वाक्य बोलू का? धर्माच्या नावावर जी माणसं एकत्र होतात, एखाद्या वेळेला जातीच्या नावावर एकत्र झालेली माणसं आरक्षण मागतात, हरकत नाही. पगाराच्या नावावर एकत्र झालेली माणसं पगार मागतात, हरकत नाही. भावाच्या नावावर एकत्रित झालेले शेतकरी आपल्या मालाला भाव मागतायत, ते शेतकरी आहेत. हे शिक्षक आहेत, पगाराच्या नावावर एकत्र झालेले शिक्षक आहेत आणि भावाच्या नावावर एकत्र झालेले आणि मोर्चा करणारे शेतकरी आहेत. त्यांच्या भावाला, त्यांच्या मालाला भाव भेटला की मोर्चा शांत होत असतो. त्यांना पगार भेटला, जुनी पेन्शन योजना लागू केली, यांचे सुद्धा मोर्चे थांबत असतात. पण धर्माच्या नावावर एकत्र होणारी माणसं असतात ना, ते दुसऱ्याच्या धर्माचा सत्यानाश करण्यासाठी एकत्रित होत असतात. त्याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करता येणार नाही. मी परवाही सांगितलं, आपण दगडा आहोत पण पायामध्ये जाणारे दगड आहोत. आपण दगडा आहोत पण कोण्यातरी भिंतीला आपला उपयोग झाला पाहिजे याच्यासाठी आपण दगड आहोत. आपण दगडा आहोत पण कोण्याच्या मंदिराची पायरी आपण झालो पाहिजे. काय नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, असे आपण आहोत. आपण दगडा आहोत पण पायरीचे दगड आहोत. आपण दगड आहोत पण भिंतीचे दगड आहोत. आपण या दगडाचा उपयोग भिंतीसाठी करतो, कुणाच्या तरी मिरवणुकीवर मारण्यासाठी दगडाचा उपयोग आपण आजपर्यंत कधी केला नाही. असा जर कोणी उपयोग करत असेल तर त्याच्यापासून भविष्यामध्ये आपण सावध राहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. पण बऱ्याचदा आपण सावध होत नाही आणि न सावध झाल्यामुळे बऱ्याचदा आपल्याला दुसऱ्याच्या ताब्यामध्ये सुद्धा राहावं लागलं, अनेकदा पारतंत्र्यामध्ये आपल्याला राहावं लागलं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. आणखी एकदा मी आपल्याला सांगून जाईल, संप्रदायामध्ये कुणी लहान नाही, कुणी मोठं नाही, आपण सगळेजण सारखे आहोत. मी आणखी एक विनंती करतो तुम्हाला, या सगळ्या या व्यासपीठाला मी विनंती करतो, आपण सगळे सारखे आहोत. म्हणून मी कोणी महाराज नाही, मला तर बाबा बाबा म्हणतायत लोक, मला सुद्धा बाबा म्हणतायत, सगळे बाबा म्हणतायत. त्या दिवशी आम्ही मंत्री उपमुख्यमंत्री यायला भेटायला गेलो, ते सुद्धा बाबा म्हणत. ते बाबा आणलं कुठून म्हटलं तुम्ही सगळेच बाबा म्हणताय. मी आम्हाला तुम्ही बाबा जरी म्हणत असला, आम्हाला तुम्ही महाराज जरी म्हणत असला, आमचा हा सत्कार जरी करत असला, तर मी अत्यंत इमानदारीने प्रामाणिकपणे सांगतो की मी तुमचा मित्र आहे, मी महाराज. मित्र म्हणून आपल्याला काम करायचे आहे, लक्षात ठेवा. महाराज म्हणून काम होत नसतात. मित्रता अत्यंत महत्त्वाची असते. चांगले मित्र भेटले म्हणून स्वराज्याची स्थापना झाली. महाराजांना महाराज म्हणत होते लोक, पण महाराज मात्र सगळ्यांना मित्रतेचं प्रेम देत होते. बाजीप्रभू जर भेटले नसते, बाजीप्रभू सारखे मित्र जर भेटले नसते, होता जीवा म्हणून वाचला शिवा जीवा जर भेटला नसता, असे मित्र जर भेटले नसते तर स्वराज्य स्थापन झालं नसतं. म्हणून तुम्ही आपण सगळेजण मित्र आहोत, आपण मित्रतेप्रमाणे राहू आणि खऱ्या अर्थाने या वारकरी संप्रदायाची अखंड सेवा करत राहू. सेवा कधी वाया जात नसते. एखाद्याचा सन्मान होत असला तर तो आपला सन्मान मानायचा असतो. आता माझ्यासमोर काही वृद्ध लोक बसलेले आहेत, मला असं वाटतंय की तुम्ही आमचा सन्मान जो मानताना तो आमचा सन्मान मानू नका, तुम्ही एका मित्राचा सन्मान माना. तुम्ही आमचा सन्मान मानताय ना, तो आमचा सन्मान मानू नका, एखाद्या आपल्या भावाचा सन्मान माना. वृद्ध असतील त्यांनी आपल्या मुलाचा सन्मान माना. आणि अशा पद्धतीने हा आपला सन्मान नाही. आपण पूर्वी असेच होतो, आपल्याला पुढे असंच राहायचं आहे. आणि संप्रदायासाठी कितीही लहान व्हायचं काम पडलं तरी व्हायचं आहे, व्हायचं आहे. मी बा खूप चांगला टाळकरी आहे म्हणून मी या पंक्तीला कसं वाढू, गरज असेल तर वाढायचं. मी फार मोठा महाराज आहे बुवा, नाही का, मला तर लोक लय 10-10, 20-20 हजार लोक असतात, पाकीटसुद्धा फार मोठं देतात, म्हणून मी एखाद्या गावामध्ये कसं जाऊ, गेलं पाहिजे. गडचिरोली भंडाऱ्यामध्ये फिरत असताना 5-7 वर्षाच्या अगोदर आम्ही त्या ठिकाणी जात होतो. झालं एक मिनिटासाठी सांगतो. आणि आम्ही म्हणायचो की इकडून आणा हो 2-3 माणसं, आपण हे 2-3च आहे, मग हे माणसं आणायचे, 2-4 माणसं बसवायचे महाराज आमच्या पुढे. मग आणखी आम्ही त्यांना म्हणायचो आणखी 2-4 आणा ना, हे 2-4च आहे. ते 2-4 आणायला गेले की 2-4 उठून जायचे. तरी आमच्या डोक्यामध्ये त्यावेळेला फक्त आणि फक्त संप्रदाय होता. लक्षात ठेवा. आपल्या संतांनी जर अपमान सहन केला असेल तर आपल्याला एवढंसं सहन करायला काय हरकत?
आपल्या संतांनी जर विष सहन केलं असेल तर आपल्याला एवढंच सहन करायला काय हरकत आहे? मग ते सहन करता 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 एक त्या संजीव भाऊ एकापुरे नावाचा माणूस भेटला. त्याने आपल्या गुरुकुलाला 11 एकर शेती दिली. बघा, 11 एकर, 11 एकर, 25-30 लाख रुपये एकराची जमीन आहे, ती गुरुकुलाला दिली. आपण तिथे एक ट्रस्ट निर्माण केलं आणि त्या ठिकाणी गुरुकुल सुरू झालं. त्यामध्ये 40 विद्यार्थी आहेत. करत राहा, करत राहा, करत राहा. आपला प्रभू आपल्याला साथ दिल्याशिवाय राहत नसतो, लक्षात ठेवा. असं वाटलं होतं, एका मिनिटासाठी सांगतो की ज्या वेळेला मी एक पागल माणूस मेलेल्या कुत्र्याचे आतडे खाताना पाहिला, मेलेला होता कुत्रा आणि सडकेवर पडलेला होता. आम्ही गाडीमध्ये प्रवास करत होतो आणि थांबलो होतो आणि त्याने तो आतडे बाहेर काढायचा आणि खायचा. पागल होता तो. त्याच्या अंगावर अक्षरशः ते किडे खेळायचे, वाऊ खेळायचे. त्याला पाहिल्यानंतर असं वाटत होतं याची सेवा झाली पाहिजे. अशा लोकांची सेवा करण्याचं आपल्याला ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलं. निम्न भरली उणे पाणी घडोची नेणे, आहे ना महाराज? निम्न भरली उणे पाणी घडोची नेणे, तैसे श्रांता तोषवणे जाणे. ओळखली का? अशी ओवी आहे महाराजांची, माऊलींची. याची सेवा कशी करायची बुवा? या पागल लोकांची सेवा कशी करायची? मारतील आपल्याला. हे किडे कसे काढायचे आपण? म्हणून आम्ही शोध घेत होतो. शोध घेता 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 ठिकाण भेटलं, माणूसही भेटला. आणि तो भेटल्यानंतर तहानलेल्या माणसाला एखादा समुद्र भेटावा हा जसा आनंद आहे ना, तसा आनंद आम्हाला त्या दिवशी झाला. त्या आश्रमामध्ये आम्ही गेलो त्यावेळेला फक्त 17 लोक होते. घरातील लोकांनी त्याला बहिष्कृत केलं होतं. घरात थांबायचं नाही म्हणे आमच्या, डॉक्टर झाला लेखान पागल लोकांची सेवा करतो, मास्तरीन झाली तू, मास्तरीन झाली आणि पागल लोकांची सेवा करते. नवरा बायकोला काढून दिलं होतं. 17 माणसं घेऊन ते थांबत होते. एक 15 बाय 30चं शेड होतं, त्यामध्ये सगळं त्यांचं चालू होतं. तुम्हाला काय सांगावं, अरे त्या लोकांना विष्ठेतला आणि अन्नातला सुद्धा फरक समजत नव्हता. आम्ही स्वतः पाहिलं, विष्ठेतला सुद्धा अन्नातला आणि विष्ठेतला फरक समजत नव्हता. काय सांगावं तुम्हाला, इथं गेलेलं आणि इथं जेवायला बसलं. त्यामध्ये हे कुटुंब राहत होतं. आणि खऱ्या अर्थाने आमची तर इच्छा 5-7-10 वर्षापासून होती आणि म्हणून तो आश्रम तयार झाला. आज त्या ठिकाणी 300 पेक्षा जास्त बेवारस मानसिक मनोरुग्ण राहत आहेत, लक्षात ठेवा, 300 पेक्षा. आपला संकल्प जर चांगला असेल तर देव त्याला मदत करत असतो. पुनश्च एकदा सांगतो माझ्या राजांनो, वारकरी संप्रदाय हा श्रेष्ठ संप्रदाय आहे, अपमानातून तयार झालेला संप्रदाय आहे. पुन्हा सांगतो की धर्मापेक्षा कोणीही मोठं नाही, देवापेक्षा कोणीही मोठं नाही, संतापेक्षा कोणीही मोठं नाही. आपल्याला आपल्या संप्रदायासाठी कितीही लहान व्हायचं काम पडलं तरी आपण झालं पाहिजे.
कितीही लहान व्हायचा, काम पडलं तरी आपण झालं पाहिजे. संप्रदायासाठी गावातल्या आपल्या लोकांनी आपल्याला शिव्या दिल्या तरी सुद्धा आपण हरिपाठ घेतला पाहिजे. शिव्या दिल्या, शिव्या देणारे एक दिवस तुमच्यासोबत हरिपाठाला आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. हो, हं? वाळो मदत जन म्हणून तर शिंदडी म्हणून द्या. हो, अरे एखाद्या मंदिरामध्ये एखाद्या पोराने गेल्यानंतर अशी घंटावर बांधलेली असते, अशी अशी उडी मारायची त्या पोराने, अशी अशी उडी मारायची, अशी अशी उडी मारायची. त्याने फक्त उड्या मारत राहिलं ना तर त्याची ती प्रतीक्षा पाहून एखादा त्याला उचलून घेणारा भेटल्याशिवाय राहत नसतो, लक्षात ठेवा. उड्या तर मारा लागतील, त्याची ते जिद्द पाहिली पाहिजे, याची किती इच्छा आहे म्हणून. तेवढ्या उड्या तर मारत राहा तुम्ही. मी आणखी सांगेल की तुम्ही हरिपाठ घेण्याची सवय घेऊन जर सासरला गेला असाल, ते घर जर कसायचं असेल, एखाद्या दिवशी त्यांनी पाठीत लात मारली तुमच्या की हरिपाठ घ्यायचा नाही म्हणून, तुम्ही फक्त हरिपाठ घेत राहा, हरिपाठ घेत राहा, एक दिवस सगळे गाव घरातले लोक तुमच्यासोबत हरिपाठाला बसल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आपण केलं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, आपल्याला कोणी शिव्या दिल्या तरी हरिपाठ घेतला पाहिजे. घरातल्या शिव्या तर सहन करतोच ना आपण. तुम्हाला काही कळत नाही असं तर घरात कोणी म्हणतेच ना, आमचा माणूस पागलच आहे बाई असं म्हणतायत ना. कोण म्हणते असं? आता एका नवीन सांगायला पाहिजे तुम्हाला, तुम्हाला माहित आहे आमच्या माणसाला तुझी अक्कलच नाही असं म्हणते ना. कोण म्हणते? हे जर आपण सहन करत असाल तर हरिपाठासाठी कोणी बोललं तरी आपण सहन करायचं, आरतीसाठी कोणी आपल्याला बोललं तरी सहन करायचं. आपण धर्मासाठी सहन करतोय, लक्षात ठेवा. ही भावना आपण ठेवली पाहिजे, आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. ते संत महात्म्यांनी आपल्याकडून करूनही घेतलं पाहिजे. म्हणून ज्या ज्या गावामध्ये महाआरत्या चालू असतील आहे, ज्या ज्या गावामध्ये चालू असतील त्यांची संख्या वाढवा, त्याचा प्रचार करा, त्यांच्या घरी जा, त्यांना बोलवा की बाबा आमची आरती आहे, तुम्ही आरतीला चला, आलं पाहिजे. आणि आपण जे बोलावतो, जे करतो, हे सगळं करतो, हे फक्त धर्मासाठी करतो. आपल्यासमोर धर्म असला पाहिजे आणि मग मात्र तुमची अडचण आपल्याला येणार नाही. मार्ग मिळत राहील, मार्ग मिळत राहील, मार्ग मिळत राहील. एक दिवस आपल्याला हा मार्ग समाधान प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कोणी मोठं नाही, कोणी लहान नाही. मी आपल्या सगळ्यांचा, आपण सगळे मित्र म्हणून काम करूया आणि हे काम आपल्याकडून संत महात्म्यांनी करून घेऊ ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. माझ्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. राम कृष्ण हरी.
धन्यवाद महाराज.